नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करणार आहे पिझ्झा. आम्ही आणलेत पिझ्झा बेस इथं आहेत अशी. हे चीज आहे आणि हे आहे पिझ्झा बेस. कुठं गेले? असे विकत मिळतात, छान मस्त आहेत, ताजे ताजे आहेत. चला म्हटलं करा पिझ्झा. इथं चीज आहे, मग पिझ्झा करायचा, त्याच्यावर टॉपिक पाहिजे की नाही वरती टाकायला. मग कशी भाजी करायची ती भाजी करते. हे बघा, इथं मी कांदा आणि टोमॅटो तेलात असं परताय ठेवलेलं आहे. इथं छान ढोबळी मिरची चिरून घेतली आणि पाण्यात ठेवली, म्हणजे हे बघा अशी कोथिंबीर पण इथं चिरलेली आहे. आणि आपले मसाले टाकायचे. चला आता झाले. जास्त पण असं करत बसायचं नाही, शिजवत बसायचं नाही. कांदा टोमॅटो असं ठेवायचं. काय काय तर तसेच टाकतात भाज्या आहे, कांदा टोमॅटो हे आपले ढोबळी मिरची वर त्याच्यावर पिझ्झा बेसवर. तर मी काय करते, भाजी करते अशी छान, सगळीकडे लागतं मस्त. आता मसाले टाकूया. हे आहे गोडा मसाला, हे आवडीनुसार तिखट टाकायचं, धना पावडर आणि थोडीशी हळद टाकलं आपलं. हे छोटासा तवा आपल्या अशी छोटी भाजी करायला, थोडी भाजी करायला छान वाटतं म्हणून घेते मी. खूप जुना आहे. कसं आता आपण टाकून घेऊया भाजी. हे चिरलेली ढोबळी मिरची, मी किती मोठ्या मिरच्या दोनच चिरल्यात होतं त्याच्यावर, दोन पिझ्झाला पुरती भाजी तेवढी. हे राहू द्या. वा, मस्त ना. नंतर आपण त्याला सॉस, चिली फ्लेक्स, ते दुसरं काय ते अजून टाकून करायचं ना, काय म्हणतात त्याला ते मला नाही आठवत, ॲरोग्यानं का फेरोग्यानं काय सहसा नाही वापरत, पण ते पिझ्झा बाहेर मागवल्यावर येते की नाही ते तसंच ठेवतो जरा चिली फ्लेक्स ते पॅकेट. वा मस्त कसं दिसते. अशी करायची पिझ्झाची भाजी. थोडासा मीठ टाकते, बरणी मिठाची म्हणून कुठली घेतली <laughs> कुटाची.
मीठ टाकते. चालेल. तर हे फक्त 5 मिनिट शिजवून घ्यायची आणि आपल्या पिझ्झा बेसला लावायची. आणि आहे ओव्हन आहे माझ्यामध्ये घरामध्ये, ओव्हनमध्ये करणार. ओव्हनमध्ये 7 मिनटं ठेवलं की नाही, पिझ्झा छान होतो तयार. आता हे जास्त शिजवायची गरज नाही. आपली 5 मिनटं ठेवली की ना वाफेवर, तर ही पिझ्झावर टाकण्यासाठी भाजी तयार. असं आता करून घेते पिझ्झा. कसं अशी करायची आणि काही सारखं बाहेरून पिझ्झा ऑर्डर करण्यापेक्षा असे आणायचे बेस आणि करायचे मस्तपैकी पिझ्झाची भाजी करून पिझ्झा. चला, इसी बात पे धन्यवाद.